नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये PM Kisan लाभार्थ्यांबद्दल एक महत्त्वाची अपडेट, छोटीशी अपडेट आहे, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, PM किसानचा ज्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता आलेला नाही अशा शेतकऱ्यांना याचा येण्याचं न येण्याचं कारण काय आहे तर ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला PM किसानचा हप्ता जर येत नसेल तर तुम्ही तुमचं त्याचं स्टेटस म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुमचं किंवा आधार नंबरवरनं रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही काढा आणि तो टाकून तुमचं स्टेटस तुम्ही चेक करा. त्यामध्ये तुमचं लँड सीडिंग तुमचं येस आहे का नो आहे ते चेक करा. जर येस असेल तर काय हरकत नाही आणि जर नो असेल तर तुमचं लँड सीडिंगमध्ये तुमचं तलाट्याकडे जाऊन तुम्हाला लेखी पत्र द्यावं लागेल. त्या लेखी अर्जामध्ये तुम्हाला नमूद करावं लागेल तुमचं शेत तुमच्या नावावर आहे असं तुम्हाला फेरफार आणि ते सातबारा जोडून तुम्हाला ते कृषी ऑफिसवरती जमा करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं 2 नंबरला येणार आहे तर लँड सीडिंग. लँड सीडिंग तुमचं चेक करायचं आहे. त्यानंतर आधार सीडिंग, त्यानंतर बँकेला जर तुमचं बँकेला जर आधार लिंक असेल तर तुमचं आधार सीडिंग होणार आहे आणि त्या अकाउंटला तुमचे पैसे पडणार आहेत. तर मित्रांनो, त्यासोबत अजून एक अपडेट यायला आलेली आहे. तर तुमची eKYC जर पहिली झाली नसेल तर eKYC तुम्ही तत्काळ लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला 20व्याऐवजी 21वा हप्ता येण्यासाठी मदत होईल. जर तुम्ही KYC जर नाही केली तर तुम्हाला 20वा सोडून 21वा हप्ता येणार नाही. आणि जर तुम्हाला 20वा हप्ता आला असेल तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचाही हप्ता तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे. <clears throat> त्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे तुमची भौतिक तपासणी तुमची चालू झालेली आहे. तर ती भौतिक तपासणीमध्ये तुमचं त्यामध्ये एक लँड सीडिंगचा त्यामध्ये तो भाग येतो. तर लँड सीडिंगमध्ये तुमचं तुमच्या नावावर शेत आहे का नाही, तुम्ही एखादं मयत व्यक्ती आहे त्यांच्या नावावर पैसे अजून चालू आहेत का, ते या भौतिक तपासणीमध्ये येतं. आणि त्यानंतर तुमची भौतिक तपासणी पूर्णपणे तलाठी कार्यालयामधून पूर्णपणे पार पडली जाणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला तलाठी कार्यालय तुमच्या नावावर शेत जर असेल आणि असे व्यक्ती जर नसेल तर त्या व्यक्तीच्या नावावर येणारे 2000 रुपये मानधन पूर्णपणे बंद होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला PM किसानच्या लाभार्थ्याला नवीन वारस जे लावला आहे त्या वारसाच्या नावावरती तुमचं PM किसानचा हप्ता तुम्ही ट्रान्सफर जर केला असेल तर त्याचं कशा प्रकारे तुमच्या त्या वारसाला कशा म्हणजे काय तुम्ही कागदपत्रे काय जोडली तर ते कागदपत्रे पूर्णपणे चेक होणार आहे. जर त्यामध्ये जर त्रुटी आली असेल तर ते तुम्हाला हप्ता तुमचा स्टॉप केला जाईल. त्यानंतर पूर्ण तुमची भौतिक तपासणी करून नंतर तुम्हाला त्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे तुमचं नवीन रजिस्ट्रेशन जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन सध्या तरी स्टॉप केलेलं आहे. आणि नवीन रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला घ्यावायची काळजी, जर तुम्हाला 2019च्या आतला फेरफार तुमचा असणं आवश्यक आहे. त्याच्या आधी तुमचं 2019च्या आतील तुमच्या नावावर शेत झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला पहिल्यांदा eKYC करणं बंधनकारक आहे आणि ती eKYC तुमची बायोमेट्रिक पद्धतीने केली जाणार आहे.
आणि त्यानंतर जर तुम्ही जुने जर शेतकरी असाल आणि तुमचं pm Kisan जर हप्ता येत असेल आणि त्यामध्ये जर तुमचा मोबाईल नंबर जर बदलायचा असेल तर तुम्हाला एक ऑप्शन डॅशबोर्डला दिलेला आहे बेनिफिशरी लिस्ट. तर बेनिफिशरी लिस्टचा ऑप्शनला क्लिक करून तुमचा mobile number, farmer ID, Kisan card number टाकून तुम्हाला MS पासून जो चालू नंबर होतो तो नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथं मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ज्याच्या नावावर जे शेतकरी टॅक्स भरतात, परत त्यानंतर तुम्ही इन्कम टॅक्स तुमच्या गावामध्ये काय काय तुम्ही असतं ते जर तुम्ही भरत असाल तर तुम्ही या यादीमध्ये अपात्र असाल तर तुमचं रिफंडेबल एक ऑप्शन आलेला आहे. तुमचे पेमेंट जे वसुली पूर्णपणे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याचे पूर्ण पेमेंट तुम्हाला शासनाला रिटर्न करावे लागणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला PM Kisan सन्मान निधीचा बेनिफिशरी लिस्ट तुम्हाला डॅशबोर्डवरतीच पाहायला मिळेल. तर ती डॅशबोर्डवरती तुम्ही लिस्ट पहा, त्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही पहा आणि त्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता देखील त्याच्यावरती डिपेंड आहे. जर तुम्हाला 20 हप्ता येत असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची तारीख अद्याप आलेली नाही, तर त्याची तारीख अपडेट आल्यानंतर त्याची तारीख तुम्हाला कळवली जाईल. तर मित्रांनो, आपल्या या शेतकरी कृषी मित्र या युट्यूब चॅनल तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.